नमस्कार आपण पाहत आहात एस पी न्यूज ट्वेंटी फोर मी आपल्यासोबत मुस्तफा पठाण बेकायदेशीर जुगार बेकायदेशीर लॉटरी अथवा तस्य प्रकारच्या जुगारामध्ये सहभागी होण्याचे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे पुढे पाहूया सविस्तर बातमी महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हातभट्टीवाले औषधी द्रवविषयक गुन्हेगार धोकादायक व्यक्ती दृक श्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन म्हणजेच व्हिडिओ पायरेट्स करणाऱ्या व्यक्ती तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार आळा घालण्याबाबत अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एम पीडीएक्ट यामध्ये महत्वाची सुधारणा करून सदर कायद्याची व्याप्ती वाढविण्यात आली आहे उक्त कायद्यांमध्ये बेकायदेशीर जुगार बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी अव्यापार करणाऱ्या व्यक्ती यांचा समावेश करण्यात आला आहे सदर सुधारणेमुळे बेकायदेशीर जुगार किंवा बेकायदेशीर लॉटरी चालवित असेल किंवा ती चालवण्याची व्यवस्था करीत असेल किंवा बेकायदेशीर लॉटरीची विकत असेल किंवा अशा कामाशी संबंधित असेल किंवा लॉटरीबाबतच्या शिक्षेस पात्र अपराध करीत असेल अशा व्यक्तींचा समावेश करण्यात आला आहे त्यामुळे बेकायदेशीर जुगार बेकायदेशीर लॉटरी याबाबतचे गुन्हे करणाऱ्या व्यक्तींच्या विधेयक कृत्यामुळे सार्वजनिक सुरक्षिततेस बाधा निर्माण होत असेल किंवा होण्याची शक्यता असेल अशा गुन्हेगाराविरुद्ध नमून ए अधिनियमांवर स्थानबद्धतेसारखी कठोर प्रतिबंधक कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना प्राप्त झाले आहेत